नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अखेर उद्धव ठाकरे यांनी डाव टाकला, थेट भाजपचा बालेकिल्लाच फोडला. मोठा खासदार अखेर मातोश्रीवर जल्लोषात झाले स्वागत. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, गतवर्षी भाजपने एकनाथ शिंदे यांच्या यांना हाती धरून शिवसेनेचे दोन तुकडे केले आणि उद्धव ठाकरेंना एकाकी पाडले. अशातच आता उद्धव ठाकरे सेनेतून शिंदे सेनेत अनेक नेते पदाधिकारी यांनी पक्षप्रवेश केले आणि ही भाजपची खेळी यशस्वी होतो न होत आता भाजपमध्येच मोठे खिंडार पा पाहायला मिळत आहेत. अनेक नेते तिकीट न मिळाल्याने आता भाजपमध्ये नाराज आहेत. अशातच आता जळगाव जिल्ह्यामध्ये भाजपला सर्वात मोठे खिंडार पडले आहेत. जळगाव जिल्ह्याचे विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांना तिकीट नाकारल्याने आता ते नाराज झाले असून त्यांनी थेट मुंबई गाठली आणि मुंबईमध्ये मातोश्रीवर जाऊन त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या हातून शिवबंधन बांधून आपल्या हजारो कार्यकर्त्यांसह मातोश्रीवर पक्षप्रवेश केला. मित्रांनो, या पक्षप्रवेशामुळे आता लोकसभाच्या निवडणुकीच्या तोंडावरती भाजपला जळगाव जिल्ह्यामध्ये मोठे खिंडार मानले जात आहेत. याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.